ऐकावे ते नवलच, विहीरगावमध्ये दोन अवैध सागवान वृक्षतोड प्रकरण. तोडलेल्या सागाची खुटे मातीत दडविण्याचा वनविभागाच्या कर्मचाऱ्यांचा प्रयत्न. Star Maharashtra news टीम घटनास्थळी दाखल. पळसगाव वनपरिक्षेत्रा अंतर्गत येत असलेल्या मदनापूर विहीरगाव क्रमांक 2 मध्ये मौल्यवान सागवानाची तस्कराकडून खुलेआम तोड करण्यात आली होती. मात्र स्थानिक नागरिकांच्या मार्फतीने प्रसार माध्यम प्रतिनिधींनी सदर चालत असलेल्या अवैध वृक्षतोड गोरख प्रकार हा स्टार महाराष्ट्र न्यूजनी उजेडात आणल्यामुळे वन विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे. तर घडलेला प्रकार वरिष्ठ वनाधिकारी यांच्या नजरेस येऊ नये म्हणून वन कर्मचारी यांनी मजुराच्या हस्ते तोडलेल्या साग झाडाची खुटे सुद्धा माती व पालापाचोळा टाकून लपविण्याचा स्थानिक वन विभागाचा प्रयत्न असल्याचे दिसून येत आहे. अनेक साग वृक्षाची कत्तल करून चोरी केली गेल्याचे सागाच्या खुंट्यावरून उघडकीस आले. त्यामुळे येथील वनपरिक्षेत्र अधिकारी काय करीत होते असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. याचाच आढावा घेण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज घटनास्थळावरून आपल्या सोबत आहे, पाहुयात.
सध्या मी आहे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामध्ये मदनापूर वन परिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या विहीरगाव क्रमांक 2मध्ये याच ठिकाणी गेल्या काही दिवसापासून अवैध सागाची कत्तल चालू आहे आणि त्या अनुषंगाने वारंवार आपण जर पाहिलं तर समाज माध्यमावर वारंवार batmya चालू आहेत आणि हाच तो भाग आहे. आपण याच ठिकाणी पाहू शकता, हा सगळा तो भाग आहे. याच ठिकाणची ती जी जी अवैध कत्तल झाली ती याच ठिकाणची झालेली आहे. हा सगळा तो भाग आहे आणि त्या अवैध कत्तल झालेल्या झाडावर चक्क आपण जर पाहिलं बाजूच्या पॅरेग्राफमध्ये तर चक्क मातीने झाकून ठेवलेलं आहे आणि त्या दरम्यान प्रकरण दबते की हे उघडकीस येते आणि सत्यता उघडून कायदेशीर कोणावर कारवाई होते, नेमका दाव कोणी मारला असा कुठे एक प्रश्न निर्माण झाला असून आपण झालेल्या अवैध वृक्षतोड प्रकरणाच्या ठीक आता सध्या star maharashtra news टीम घटनास्थळाहून आपल्याला एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत आहेत. हाच तो भाग आहे. आपण जर पाहिलं तर हा बाजूचा शेतकऱ्याचा शेत आहे आणि ह्या बाजूच्या शेतावरून संपूर्ण हा जंगल परिसर लागलेला आहे आणि ह्या जंगल इतक्या जंगल परिसर आतमध्ये साधारणतः गावापासून विहीरगाव गावापासून 2 किलोमीटर आतमध्ये हा जंगल परिसर आहे आणि ह्या जंगल परिसरात दिवसा झालेली तस्करी ही दिवसाची आहे की रात्रीची आहे हे सुद्धा अजून कळलेलं नाही. त्यामुळे सदर प्रकरणाचा लवकरात लवकर छडा लागून वरिष्ठ अधिकारी यांना आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथं कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आम्ही रीतसर परवानगी घेऊन या स्पॉटवर आलो आहे. यापुढे या प्रकरणाची नेमकी कुठली कारवाई होते याच्याकडे सगळ्या जनतेचं लक्ष लागलं आहे. मात्र हा प्रकार कुठं थातूर मातूर होऊन बुजोबाजो करून कुठं झाकटोप करते का याकडे सुद्धा नागरिकाचं बारीक लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.